नमस्कार पांडू काका. अहो नाही, म्हटलं काय चाललं घरात, व्यवस्थित आहे ना सगळं? बाकी काळजी करायची नाही, काही लागलं तर हक्कानी फोन करा. हॅलो, हा बाळू दादा. अरे काही नाही म्हटलं, व्यवस्थित आहे ना सगळं? काही पैसा वगैरेची मदत लागली तर सांगशील हं?
काय हो, तुम्हाला लॉटरी लागली की काय, की निवडणुकीमध्ये उभे राहतायत?
तसं नाही हो, यावेळेस ना आमच्या शेतकऱ्यांच्या बिचाऱ्यांच्या हाल लय वाईट झाले. अहो झाडावर घडच राहिले, अक्षरशः बाग तोडायची वेळ आली. आणि ही अवस्था फक्त द्राक्ष बागायतदारांचीच नाही तर सर्व शेतकऱ्यांची झाली. बिचाऱ्यांना काय उत्पन्न येईल आता पुढच्या वर्षी असं काही वाटत नाही. टेन्शन घेत बसले असतील बिचारे सगळे.
अहो पण तुमच्या पण बागाची वाट लागली आहे ना, ते बघतील त्यांचं त्यांचं.
हो, नुकसान तर आपलं पण भरपूर झालंय, पण निदान मोठ्या शेतकऱ्यांकडे साठवणूक तरी असते. पण छोट्या शेतकऱ्यांचं काय? त्यांना बिचाऱ्यांना कोण जाऊन विचारणार की त्यांनी आजची भाकर तरी खाल्ली का नाही ते.
खूपच हाल चाललेत शेतकऱ्यांचे सध्या, पण आपण तरी काय करू शकतो?
<laughs> अहो मग हाच तर विषय. आता तुम्हीच बघा, जेव्हा आमचे बाग चांगले येतात, अहो पेटाच्या पेटात द्राक्ष असे वाटतो आम्ही. रोज फोन येतात, हॅलो हा उद्या येतो बरं का बागात द्राक्ष खायला. <laughs> आणि आता बघा, जेव्हा आमच्यावर रडायची वेळ आली कोणाचीच कॉल नाही. आणि हेच फुकट द्राक्ष खाणारे जेव्हा आज शेतकऱ्यावर वेळ आहे का तेव्हा एखाद्या गरीब शेतकऱ्याच्या पोराच्या हातात खाऊला 100 रुपये सुद्धा टाकून जात नाही. आणि ही सत्य परिस्थिती.
खूप वाईट वाटतं हे अशा न्यूज शेतकऱ्यांच्या बाबतीत ऐकून. पण बघायला गेलं ना तर आपला भारत हा कृषी प्रधान देश आहे.
कसला घंट्याचा कृषी प्रधान? तासाला एक शेतकरी आत्महत्या करतोय इथं. 2023च्या रिपोर्टनुसार एका वर्षात 10,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आणि सर्वात लाजिरवाणी गोष्ट कुठली माहिती? त्याच्यापैकी 38% शेतकरी हा महाराष्ट्राचा होता.
अहो पण आत्महत्या वगैरे करणं हाच पर्याय नाहीये, ह्यामुळे असे परिवार उघड्यावर येतात.
अहो जेव्हा शेतकरी बापाचं पोरगं त्याच्याकडे वही घ्यायला पैसे मागतं आणि खिशात पैसे नसल्यामुळे त्याला जेव्हा नाही म्हणावं लागतं का, तेव्हाच मरतो तो बापातून. अहो जितेपणी त्याला कोणी कधी समजून घेतलं नाही, मेल्यावर तरी कोणी समजून घेईल या अपेक्षेने मरतो बिचारा.
पण ह्या परिस्थितीला उपाय काय ना, हेच समजत नाही.
उपाय हाच, निसर्ग आडवा येऊ नाही तर नशीब. ना स्वतः खचायचं ना आपल्या बाकी शेतकरी बांधवांना खचू द्यायचं. जगाकडून तर अशी अपेक्षा नाही हो, पण सध्या शेतकऱ्यांना कोणी जर समजून घेऊ शकतं आणि शेतकऱ्यांना जर कोणाच्या मदतीची गरज असेल तर ती शेतकऱ्याचीच.
या माती.